दसरा आणि दिवाळी निमित्त कपड्यांची शॉपिंग करण्यासाठी सोलापूरकरांची पहिली पसंती म्हणजे द्वारकादास शामकुमार. सहाशे पेक्षा अधिक व्हरायटीज असलेले कम्प्लीट फॅमिली शोरूम म्हणजेच द्वारकादास शामकुमार येथे आज आपण आलोय. पंचवानी मार्केट इथल्या द्वारकादास शामकुमारचे ओनर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया इथल्या व्हरायटीज बद्दल. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या अ, या द्वारकादास शामकुमारचे अनेक शाखा आहेत. संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्या एकूण किती शाखा आहेत आणि Solapur च्या शाखेचं वैशिष्ट्य काय, असा आम्हाला जोडून प्रश्न आपल्याला विचारायचा आहे.
आपल्या अख्ख्या Maharashtra मध्ये ऐंशी शाखा आहे आणि सात मॅन्युफॅक्चर युनिट आपल्या स्वतःचं आहे. समजा सुरत, बेंगलोर, बनारस वगैरे सगळ्या जागेवर आपलं स्वतःचं मिल आहे आणि Maharashtra मध्ये आपला ऐंशी शाखा आहे आणि Solapur मध्ये आपली दोन शाखा आहे. आणि ह्या जे आपण जे हे मार्केटमध्ये जे समजा की अगोदर आपले जे पुणा रोडला आहे एक शाखा, तर जे इकडचे गिरायक आम्हाला तिथे येत होतं तर काय म्हणत होतं की आम्हाला तिकडचं तर लांब पडतोय, इथलं हे साईडला काहीतरी करून द्या. तर मग आपण फरवरीपासून हे ही आपण ही शाखा ओपन केलेली आहे गिरायकासाठी.
सर, ऐंशी शाखेमध्ये Solapur मधली ही सगळ्यात फेमस आणि सोलापूरकरांच्या पसंतीची शाखा आहे. आपल्या शाखेचं असं काय वैशिष्ट्य आहे ज्याच्याने आपल्याकडे ग्राहक आकर्षित होतात?
ग्राहकाला कसं आहे की ग्राहकाला समजा की आपण कुठेच पाहतोय तर आपण समजा की जे मेन क्वालिटी आणि जे रेट देतो मिलची रेट, तर ते सोबत कसं की प्रत्येक ग्राहकाचं सगळ्याचं नावावर असतं की द्वारकादास श्यामकुमारमध्ये कपडे खरेदी करायचे असेल तर द्वारकादास श्यामकुमारमध्ये मेन आपण व्हेरायटी मेंटेन करतो आणि रेट जे आपण अगदी मोफत दरामध्ये आपण जे मेन रेंज आपण प्रोव्हाइड करतोय गिरायकाला.
डायरेक्ट मिल पासून ते ग्राहकांपर्यंत विकणारी अशी ही एकमेव Maharashtra तील शाखा आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. सर, आपल्याकडे आम्ही अ, साड्या आणि कपड्यांच्या असंख्य व्हरायटीज बघतो आहोत, तर अ, आम्हाला व्हरायटीज बद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
आता तुम्हाला प्रत्येकची जे व्हेरायटी आहे, आता समजा आपण जे तुम्ही खाली फ्लोर जे ग्राउंड फ्लोअर तुम्ही पाहत असाल तर इथं माझं सगळं मेन्सवेअरचं आहे. समजा सेटिंग शूटिंग आहे, रेडीमेड शर्ट आहे, टी शर्ट आहे, जीन्स आहे, कॅज्युअल, फॉर्मल सगळं रेंज भेटतील. आणि जे वरती दोन फ्लोअर आहे ते दोन फ्लोअरमध्ये कसं आहे की साडी आणि लेडीजचे रेडीमेड आपण केलेलं आहे, ते आपण आपण तुम्हाला एक्सप्लोन करणार आहे सगळ्या व्हेरायटी वगैरे आम्ही.
ग्राहकांना पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी सोयीचं व्हावं यासाठी म्हणून इथे द्वारकादास शामकुमारमध्ये वेगवेगळे विभाग केलेले आहेत. आपण आहोत फर्स्ट फ्लोअरला साडी विभागामध्ये. जाणून घेऊया साड्यांच्या काय व्हरायटीज आहेत आणि त्यांची किंमत काय आहे.
फॅन्सी काठपदर, कांजीवरम यासह डेली वेअर साडीच्या असंख्य व्हरायटीज यांच्याकडे उपलब्ध आहेत. बघूया त्यांच्याकडे काय व्हरायटीज आहेत. सर, आम्हाला आपल्याकडच्या साड्यांच्या व्हरायटीज बघायला आवडतील.
आता हे बघा, जे तुम्ही माझ्या हातात पाहताय ना, हे बघा, हे डिझायनर पीसमध्ये वगैरे आहे ना, आपण जे आत्ता जे साडी वगैरे जे आपण ज्या फ्लोअरला आहे हे तुम्हाला सगळं डिझायनर आणि काठपदरचे साडी वगैरे भेटणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता डिझायनर पीसमध्ये वगैरे, त्याच्यामध्ये हे बघा डिझाईन्स वगैरे पुष्कळ येणार आहे प्रत्येकाची वगैरे. वर्क, स्टोन, रेशम वर्क वगैरे सगळं येणार आहे डिझायनरमध्ये. आणि हे बघा, हे आता काठपदरमध्ये पण सिल्कमध्ये सेमी सिल्क वगैरे जे येतो ना त्याच्यात वगैरे, हे बघा, हे डिझायनरमध्ये लेस बॉर्डर येणार आहे, याला पण डिझायनरमध्ये नवीन केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकते. आणि हे बघा, हे टिश्यूमध्ये वगैरे आणि सॉफ्टमध्ये एकदम हे जे येणार एकदम सॉफ्टमध्ये येणार आहे. तसं नाही बघा, हे डिझायनर पीसमध्ये हे जे ऑनलाईन जे साडी असते ना, इंस्टाग्राम रील वगैरे जे आपण म्हणतोय ना, गिऱ्हाईक म्हणतोय ना, ते सगळे व्हेरायटी आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे. ते सगळं हे बघा, तुम्ही पीस पाहू शकता आणि कापड बघा एकदम सॉफ्टमध्ये आणि डिझायनरमध्ये. हे बघा, आता जे ट्रेंडमध्ये चालले नारायणपेठमध्ये, ही जी नारायणपेठ आहे तर ह्याच्यातलं तुम्हाला सगळं कलर आणि हा कलर स्पेशल कलर ज्यांना पाहिजे ते पण आपण रिस्टॉकमध्ये केलेलं आहे आता सध्या. तर लवकर तर लवकर येऊन समजा प्रत्येक गिऱ्हाईक हे हे कलरचा लाभ घेऊ शकते. तसं नाही बघा, त्याच्यानंतर बघा कांजीवरममध्ये वगैरे ब्रोकेट ब्लाऊज, पैठणी पल्लू पण बनवून घेतलेला पल्लूमध्ये वगैरे. तर हे पहा तुम्ही, कलर वगैरे पण सगळं नवीन कलर भेटणार आहे. रेग्युलर पाहिजे तर रेग्युलर कलर पण भेटतील, पारंपरिक कलर आणि नवीन कलर पाहिजे नवीन कलर वगैरे सगळं भेटतील. हे बघा, त्याच्यानंतर बघा प्युअर सिल्कमध्ये पाहिजे असेल तर प्युअर सिल्कमध्ये पण भेटतील पैठणी वगैरे. ह्याच्यात मला पण तुम्हाला डिझाईन्स वगैरे भरपूर भेटणार आहे. हे बघा, कलर्स, डिझाईन्स प्युअर रेशममध्ये, हे जे तुम्ही पाहता हे प्युअर रेशममध्ये आहे. ह्याच्यात तुम्हाला सेमीमध्ये पाहिजे तर सेमीमध्ये पण आहे. हा टिश्यूमध्ये पण हँडलूममध्ये, त्याच्यात पण तुम्हाला डिझाईन्स वगैरे भरपूर भेटणार आहे. हे डिझायनर टिश्यूमध्ये स्टोनचा वर्क केलेलं काम वगैरे पण भेटतील. आणि सगळं नवीन स्टॉक रेडी स्टॉकमध्ये आहे. त्याच्यामध्ये पण ह्या टाईपचे तुम्हाला कलर्स, डिझाईन्स वगैरे हे सगळं भेटणार आहे. हे डेली यूजला जे पण म्हणतोय ना, हे पण येणार बराचसो डेली यूजचे वगैरे साड्या वगैरे आहे ना, हे बघा डिझायनर कॅटलॉग पीसमध्ये वगैरे.
ह्याच्यामध्ये समजा आपल्याकडे साडीमध्ये दोनशे रुपयापासून रेंज चालू होणार आहे, तर तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस तीस हजार पर्यंतची रेंज भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला विशाल, अंबिका, केसरनंदन, परी, नॅशनल, लक्ष्मीपती जेवढी ब्रँड आहे सगळ्या ब्रँडचे तुम्हाला कापड इथे भेटतील एका छताखाली. म्हणजे कुठे समजा असं नाही, बघा अंबिका वगैरे सगळं जे ब्रँड आहे ना सगळ्या ब्रँडची तुम्हाला रेंज वगैरे भेटणार आहे इथे.
कलर, डिझाईन आणि क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज झालेलं नाहीये. असंख्य व्हरायटीज आहेत इथे. स्टोनवर्कच्या साड्या आहेत, प्युअर सिल्क साड्या आहेत, सेमी पैठण्या असतील किंवा कांजीवरमच्या असंख्य व्हरायटीज असतील, हे आपल्याला इथे पाहायला येतील. आणि सरांनी आता ज्याप्रमाणे सांगितलं की अगदी दोनशे रुपयांपासून आपली ही रेंज सुरू होते, ती जाते आपली तीस हजार रुपयांपर्यंत. अनेक ब्रँडेड कंपनीच्या साड्या इथे आपल्याला पाहता येतील आणि खरेदीही करता येतील. पंजवानी मार्केट येथील द्वारकादास शामकुमार येथील आपण अ, साड्यांच्या व्हरायटीज पाहिल्या. आणि जेव्हा आपण म्हणतोय की द्वारकादास शामकुमार हे कम्प्लीट फॅमिली शोरूम आहे, तर अ, सरांना मला विचारायचं की आपल्याकडे लेडीज रेडीमेड्समध्ये काही व्हरायटीज उपलब्ध आहेत का?
हो, लेडीज जे रेडीमेड आहे ना त्याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे आहे ना भरपूर आणलेले आहे. आता काय सगळे पीस तर आपण ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स कलर वगैरे भेटणार आहे. साईज वगैरे पण एम पासून थ्री एक्सेल फोर एक्सेल पर्यंत भेटणार आहे सायझेस मध्ये पण. आणि ह्याच्यामध्ये पण ह्या टाईपचे डिझाईनर वगैरे हे जे पीस राहते ते तुम्हाला डिझायनर पीस वगैरे भेटणार आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे बघा सिम्पल वर्क पाहिजे सिम्पल वर्क, फुल वर्कचे पाहिजे फुल वर्क वगैरे मध्ये पण येणार आहे. सिल्क कापड, कॉटन कापड, चंदेरी वगैरे आहे ना सगळी जे रेंज आहे ते तुम्हाला सगळं भेटणार आहे त्या हिशोबाने. हे बघा. हे सिल्कमध्ये वगैरे ह्याच्यामध्ये पण सगळं साईजेस वगैरे तुम्हाला पूर्ण भेटणार आहे. बघा घेर वगैरे समजा की हे टाईपचे वगैरे सगळं भेटणार. आणि याच्या बनारसी दुपट्टावाले पीस आहे ते पण सुद्धा भेटणार आहे तुम्हाला. सगळे रेंज आणि सगळे व्हेरायटी एकाच छताखाली तुम्हाला भेटणार आहे द्वारकादास श्यामकुमार पंजवणी मार्केट इथे.
यंदाच्या दसरा आणि दिवाळीला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, या फक्त द्वारकादास शामकुमारमध्ये, कारण का एकाच छताखाली सहाशे पेक्षा अधिक व्हरायटीज मिळणारं हे सोलापुरातलं एकमेव शोरूम आहे. रेडीमेड साड्या, सुटिंग शर्टिंग आणि यासह भरपूर व्हरायटीज इथे आपल्याला पाहायला, खरेदी करायला मिळतील.